लहान खेड्यातील मुलगा ते ए आय विषयातील डॉक्टर अशी कामगिरी करत डॉक्टर चंद्रशेखर कुंभार यांनी सर्वांना चकित केलं आहे.
सोलापुरातील बेलाटी या गावचे सुपुत्र चंद्रशेखर भागवत कुंभार यांना आर्टिफिशियल इंटेलिजन्स या सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगमधील प्रबंधास कोटा, राजस्थान येथील विद्यापीठाकडून मान्यता मिळाली आहे. एका लहानशा खेड्यातून जन्म ते थेट आंतरराष्ट्रीय दर्जाचा अभियंता अशी आपली ओळख बनवलेले चंद्रशेखर कुंभार आता पीएच डी प्राप्त झाल्यानंतर डॉक्टर आणि शास्त्रज्ञ म्हणून ओळखले जातील. इयत्ता पहिली ते दहावीचं शिक्षण त्यांनी संभाजीराव शिंदे प्रशाला इथं पूर्ण केलं. त्यानंतर सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगमधील diploma B M I T college Belati येथून पूर्ण केल्यानंतर पुण्यातून पदवी पूर्ण केली. यानंतर संगणक अभियांत्रिकीतील पदव्युत्तर पदवी अर्थात एम टेक चेन्नई येथून पूर्ण केलं. आता राजस्थानमधील कोटा इथून त्यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्समधून पीएच डी प्राप्त केली आहे. वीसपेक्षा अधिक देशांमध्ये कार्य. या कालावधीत त्यांनी सिंगापूर, मलेशिया अशा कॉम्प्युटर सायन्समधील प्रगत असलेल्या जवळपास वीस देशात हजारो विद्यार्थी आणि शेकडो सॉफ्टवेअर कंपन्यांसोबत काम केलं आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स या अत्याधुनिक विषयात संशोधन करत असल्यानं देशाच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान विषयक प्रगतीत चंद्रशेखर मोलाचा वाटा उचलतील अशी अपेक्षा सर्वांकडून व्यक्त होते.